नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे की आपला लाडका दशमीसरी बाकासूरचं आगामी नियोजन कोणत्या मैदानात असणार आहे त्याचबरोबर विठ्ठल राईवर बुतकर यांच्या दिवाने तेज याचं नियोजन कोणत्या मैदानात असणार आहे यांचा संपूर्ण आढावा तुमच्यापर्यंत आपण पोचवणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा कमेंट करा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तर मित्रांनो प्रजप्ता आपण सांगणार आहे विठ्ठल डायव्हर बुतकर यांचा घरचा साथ तेज आणि दिवाण्या नक्की कोणत्या मैदानात पाळणार तर मित्रांनो तेज आणि दिवान्या आता सध्या आराम तरी आरामावरच असणार आहे दोन तीन मैदाना प्लॉप ठरल्यानंतर कुठेतरी आराम द्यावाच लागतो त्या अनुषंगाने तेज आणि दिवाण्याला आरामावर असणार आहे तेज आणि दिवाण्या माझ्या माहितीनुसार तेवीस तारखेला आपल्याला पाळताना पाहायला मिळेल आता राहिला प्रश्न आपला लाडका दक्ष भिंद की श्री बाकासूर तर मित्रांनो बाकासूरचं नियोजन कसं असेल बाकासूरचं नियोजन आहे आता वीस तारखेला बाकासूर, बाकासूर आपल्याला एका आदशच्या मैदानामध्ये पाळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे कारण की दोन तीन दिवसाच्या आरामानंतर बाकासूर आपल्याला पाळताना पाहायला मिळत असतो नंदू कामते यांच्या स्मरणार्थ गुरुपौर्णिमानिमित्त खळद या ठिकाणी एक भव्य दिव्य आदतचं मोठ्या रकमेचं मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो हे मैदान पुरंदर जिल्ह्यात होणार आहे आणि या मैदानामध्ये आपला लाडका दक्षमिंद कि बाकासूर आपल्याला उपस्थिती दाखवणार आहे आणि मैदानात पाळणार देखील आहे मित्रांनो या मैदानाचे प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार रुपये आहे या अनुषंगाने असे खालीलप्रमाणे संपूर्ण बक्षीस आहेत मित्रांनो म्हणजेच की एक लाख अकरा हजारच बक्षीस म्हणजे मोठ्या रकमेचं मैदान असणार आहे आणि याच मैदानामध्ये आपला लाडका तर शमिंद केसरी बाकासोर आपल्याला पाळताना पाहायला मिळेल कारण की आता ओपनचं मैदान नाही लवकर त्यामुळं बाकासर आपल्याला आताच्या मैदानात पाळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो मागील दोन दोन पराभवनंतर बाकासोर नक्कीच या मैदानात आपल्याला शंभर टक्के कामगिरी चांगली करेल असे आपण आशा दोऱ्या सेवागिरी महाराजांच्यानी मनापासून प्रार्थना करूया आणि बाकासूरला येत्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया धन्यवाद